मैत्रिणींनो, आज आपण साबुदाण्या आणि बटाट्याची पोळी बनवूयात. हा, त्यासाठी बघा मी दोन बटाटे कुकरमध्ये उकडायला ठेवते. हे बघा, आता बटाटे उकडायला ठेवलेत आणि एका कढईमध्ये साबुदाणा भाजून घ्यायचा. कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये आता हा साबुदाणा आपण छान भाजून घेऊ. हे बघा, आता आपला साबुदाणा चांगला गरम झाला आहे. याला एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता हा साबुदाणा चांगला थंड होऊ देऊ. थंड झाला आहे, याला आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून छान पिठासारखं बारीक करून घ्यायचं. हे बघा, आता मिक्सरच्या भांड्यात मी बारीक करून घेते. हे बघा, आता आपलं साबुदाण्याचं पीठ तयार आहे. आता यामध्ये आपण बटाटा किसून घालू. हे बघा, आता हे बटाटे आपण यामध्ये किसून घेऊ. या पद्धतीने बटाटे किसून घ्यायचे. हे बघा, आता बटाटे किसून झालेत. यानंतर ह्या तीन चार हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे बघा, यात हिरवी मिरची टाकली आहे. हे ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायचं तर टाका, नाहीतर नुसती साधी पोळी केली तरी पण चालते. आणि यानंतर हे चवीनुसार मीठ. आता हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याचा चांगला गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, असा छान उंडा मळून घ्यायचा. यानंतर आपण उंडा मळायच्या आधीच पीठ काढून ठेवायचं. साबुदाणा जो बारीक करतो ना, हे त्याच्यासाठी लावायला अगोदरच बारीक बाहेर काढून ठेवायचं. मग आणि मग उरलेल्या पिठाचा उंडा मळायचा. आता आपण याची पोळी लाटू. आता आपण नेहमी जशा पोळ्या करतो ना तसा उंडा घ्यायचा आणि त्याला छान मळून मळून आपल्या पोळीप्रमाणे तो लाटून घ्यायचा. जसं आपण पोळीची घडी करतो त्याच पद्धतीने करून घ्यायचा. अशी पोळी लाटून घ्यायची आणि मग ती तवा गरम झाला की तव्यावर चांगली भाजून घ्यायची.
हे बघा, एक साईड छान भाजली आहे, तर दुसऱ्या साईडने पण भाजून घ्यायचं. बघा कशी छान फुगते पोळी. यानंतर याला मी आता शेंगदाण्याचं तेल लावलं, उपवास आहे म्हणून. तुम्ही तूप खात असाल तर तूप पण लावू शकता. हे बघा, ही रेसिपी मला माझ्या वहिनीने सांगितली हा, संगीता वहिनीने. तुम्ही पण नक्की करून बघा साबुदाण्याची पोळी चटणीबरोबर दह्याबरोबर खूप छान लागते, खुसखुशीत.